एक धक्कादायक बातमी समोर येत आहे नागपूरच्या रामटेक जवळ पेंच कालव्यात वेळात बुडालेल्या एका तरुणाचा मृतदेह हो, तासांनी सापडला आहे आहे दारूच्या पोहायला गेलेल्या या या तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आता पाहूया घटनेचा सविस्तर वृत्तांत ही घटना नागपूर जिल्ह्यातील रामटेक जवळील शिवणी येथील अठरा वर्षे ऋतिक गजाम तरुण शनिवारी आपल्या मित्रांसोबत शेतातील काम आटपून परतला होता त्यानंतर दोघेही अवैध दारू अड्ड्यावर गेले आणि दारू प्यालेत दारूच्या नशेतच ते गावाजवळील पेंच कालव्यात पोहण्यासाठी उतरलेत मात्र पाण्याचा प्रवास जास्त असल्याने रितिक त्यात वाहून गेला त्याचा मित्र गजानन पंधरे याने कसा बसा आपला जीव वाचवला या घटनेची माहिती मिळताच अरोली पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली आहे तब्बल चोवीस तासांनंतर रविवारी दुपारी त्याचा मृतदेह भंडारा जिल्ह्यातील कांद्रीजवळील वासेरा गावाजवळ सापडला पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे आणि पुढील तपास सुरू आहे दारूच्या नशेत केलेल्या या धाडसाची किंमत रितिकला आपल्या जीवावर गमवावी लागली रामटेक येथील दुर्दैवी घटनेची माहिती आपण बघितली आहे दारूच्या नशेत केलेले असे धाडस किती महागात पडू शकते हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे